कशाची सुट्टी राहिली का मध्ये जाऊन यायचं.
सुट्टी आता या महिन्यात.
शौर्य, कुठं चाललास तू? कुठं? गावाला चालला? बर, बाय.
झोपूनच जाईल इकडून तिकडून.
मला चॉकलेट घेऊन येतो. बर बर, घेऊन ये हा.
अगो बाई, जयला एवढं आणणार आहे तू?
जयला कॅडबरी चॉकलेट.
किंडर जॉय पण जयला.
बर बर, आणा.
बापरे. किंडर जॉय.
हो का? बर बर.
तू माझ्या आईचे व्हिडिओ कॉल ना म्हणा, म्हणून मग मी तुला चॉकलेट आणणार आहे, सांग.
बर बर.
कुठे चाललोय आपण? कुठे चाललोय?
माझ्या याच्यावर जर गेली तर तुला फ्री राहील.
तुम्ही सांगा असल्यावर फ्री राहील.
हा, अशी नाही का?
कोण कोण चाललंय आपण? पिल्लू, मी, मैयाची. एकाच तोंड कट होत. बाय.
त्या हाताने धरायला.
शौर्य, इकडे ना, इकडे. काय खातोय तू? हे पिल्लू, शौर्य. कोणाची बेबी रे? कोणाची बेबी? पिल्लू, बेबी कोण?
ये कोण आहे? ये कोण आहे? कोण आहे? हं? मामा. हा.
शौर्य, कुठे आला तू? कुठे आला?
नको, ते पडून जाईल तरी का आवाज येईल, गाळवच कर.
पिल्लू, शौर्य, घे रे त्याला.
नको, जाऊ दे ते.
देऊ का त्यांचं बेबी? देऊ का त्यांचं बेबी? वजन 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 इकडं कर. धर, असं धर.
नाकाला.
नाक लय आवडलं आम्हाला. ओ, तो पण ओ केलं बेबीने. शौर्य काय करतोय? शौर्य, ए अगोचर, आपण हॉस्पिटलमध्ये आलोय ना? जा, मामी झोपली का बघून ये. बघ बरं, झोपली का मामी? बघितलं का तू? आवाज दे मामीला. झोपल्या का म्हणा तुम्ही? झोपून घ्या म्हणा. झोपल्या? मामीला सांग झोपून घ्या.
दादाची अम्ब्रेला आहे. तुझ्याकडे आहे ना घरी अम्ब्रेला?
त्याच्यापेक्षा थांबलं ते परवडत, टाके काढायला ये जायचं करायपेक्षा.
तू खा, तू खा, खा तू. बस बस बस. काय खाते माझी चनबकरी? काय खाते? काय खाते? कुठं नाही खाते? हा, मला दे ना.
साज किती जुना आहे, ज्या पणजीने बनवून घेतला होता.
असं आ.
याला नवीन लुक देऊया. चंदू काका सलाह देत आहेत, कोणत्याही जुन्या दागिन्याच्या बदल्यात नवा दागिना आणि घट सोबत सोन्याच्या आणि डायमंडच्या ₹2500ची सूट एक्सचेंजसाठी ज्वेलर्सचे दागिने स्वीकारले जातील आणि हिऱ्याच्या दागिन्यांच्या
बाय. चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.